महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी S T V Maharashtra चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
नमस्कार. शिरपूर-शिंदखेडा येथून एक खळबळजनक तेवढीच हृदयद्रावक घटना आपल्या समोर येते आहे. शिरपूर-शिंदखेडा बसला भीषण अपघात, लहान मुलीचा मृत्यू, वीस जण जखमी. शिरपूरहून शिंदखेडाकडे जाणाऱ्या प्रवासी बसला आज सकाळी आठ वाजण्याच्या सुमारास दभाशी गावाजवळ भीषण अपघात झालाय. या अपघातात वीस प्रवासी जखमी झालेले असून एका चिमुकलीचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी माहिती समोर येते. घटनास्थळी भीषणता पाहता काही काळ वातावरण तणावपूर्ण बनले होते. प्राथमिक माहितीनुसार धुळे येथून इंदोरकडे भरधाव वेगाने जाणाऱ्या एका ट्रकने समोरून येणाऱ्या बसला जोरदार धडक दिली. धडकेची तीव्रता एवढी होती की बसचा पुढील भाग पूर्णतः चिरडून गेला आणि या अपघातामुळे बसमधील प्रवाशांमध्ये एकच गोंधळ उडाला. काही प्रवासी जागी पडले, काहींना गंभीर मार लागला. अपघातानंतर घटनास्थळी स्थानिक नागरिक आणि प्रवाशांनी जखमींना तात्काळ बाहेर काढून शिरपूर उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले. यातील काही गंभीर जखमींना पुढील उपचारासाठी धुळे जिल्हा रुग्णालयात हलवण्यात आलेलं आहे. मृत चिमुकलीची ओळख अद्याप पटलेली नाही. या अपघातामुळे स्थानिक ग्रामस्थांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. दभाशी गावातील नागरिकांनी यापूर्वीसुद्धा टोल प्रशासनाकडे स्पीड ब्रेकर, गतिरोधक बसवण्याची वारंवार मागणी केली. मात्र प्रशासनाने त्याकडे दुर्लक्ष केल्याने आजचा जीवघेणा अपघात घडल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. या अपघातानंतर ग्रामस्थांनी घटनास्थळी रास्ता रोको आंदोलन छेडत सुमारे अर्धा तास महामार्ग पूर्णपणे ठप्प केला. या आंदोलनामुळे दोन्ही बाजूनी वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. महामार्गावरील वाहतूक ठप्प झाल्याने अपघातस्थळी गोंधळाचं वातावरण निर्माण झालं. या घटनेची माहिती मिळताच नरडाणा आणि शिंदखेडा पोलीस घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी ग्रामस्थांची समजूत घालत टोल प्रशासनाच्या अधिकाऱ्यांना तात्काळ घटनास्थळी बोलावले. अखेर टोल प्रशासनाने लवकरच गतिरोधक बसवण्याचे आश्वासन दिल्यावर ग्रामस्थांनी आंदोलन मागे घेतले. या अपघातामुळे दभाशी परिसरात शोककळा पसरली आहे. ग्रामस्थ आणि प्रवासी अद्यापही अपघाताच्या धक्क्यातून सावरलेले नाहीत. अपघातानंतर बस आणि ट्रक दोन्ही वाहने बाजूला करून वाहतूक सुरळीत करण्यात आली असून पुढील तपास सिंदखेडा पोलीस करत आहेत.